घरांच्या स- पडझडी झालेल्या होत्या, त्या तातडीने जरा सूचना देऊन.
किसनराव त्याच्याच करता फिरतोय, त्याच्याच करता चाललंय.
सगळं डिटेल आहे याच्यामध्ये.
त्याच्या हिचं हा घेतली घेतली हिचं आहे बघा, सतीश शिंदे.
हा, डिटेल आहे.
मेरा नाम आफरीन फिरोज शेख. मेरे को पैसे दस हज़ार मिले नागेश अन्ना और किशन गायकवाड़ के तरफ से.
किशन भाऊ की तरफ से.
किशन भाऊ की तरफ से घर में पानी घुसा था, इसके लिए मदद मिली.
Mahayuti की सरकार की तरफ से.
Mahayuti सरकार के तरफ से.
सरकार की तरफ. हाँ.
शांता हनुमंतू गायकवाड आहे आणि आमच्या सनातनगर, गैबीपीर आणि धोंडेबा वस्ती इथे पाणी शिरल्यामुळं नागेश अण्णा आणि किसन मालक यांचं अं, यांच्या प्रयत्नातून आम्हाला अं, पैसे एवढं आम्हाला भेटलेलं आहे.
यांच्या प्रयत्नातून आम्हाला मदत मिळवून दिली. Mahayuti सरकारकडनं.
Mahayuti सरकारकडनं. एवढं त्यांचं लय आभारी आहे माझं.